नमस्कार मित्रांनो, Online Academy सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण या चॅनलमार्फत जिल्हा न्यायालय भरतीमधील जे पोस्ट आलेले आहेत, जे पदं आलेले आहेत, तर त्यासाठी आपण या चॅनलमार्फत सराव पेपर आपण सिरीज चालू केलेली आहे, जे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि हे जे सराव पेपर्स आहेत ते अगदी टी सी एस पॅटर्नवर आपण काढलेले आहेत. तर आजचा आपण घेणार select the most appropriate meaning of the given idiom. ठीक आहे, इथं आपल्याला एक इडियम दिलेली आहे. इडियम काय बघा, इथं लूज ग्राउंड, लूज ग्राउंड नावाचा एक इडियम आहे. याचा आपल्याला काय करायचं, मिनिंग द्यायचं आहे. तर यासाठी याचं मिनिंगवालं उत्तर येतं बघा, पर्याय क्रमांक दोन उत्तर योग्य राहील, फॉल बिहाइंड. लूज ग्राउंड म्हणजेच काय, फॉल बिहाइंड. तर दुसरा प्रश्न बघा, select the most appropriate option to fill in the blank आहे. फिल इन the blank आहे. वाक्य काय दिलं बघा, she is smarter than all her friends. बघा, she is smarter, degree of कम्पॅरिझनवाला हा क्वेश्चन आहे. इथं बघा दिले त्यांनी स्मार्टर दॅन दिले, म्हणजे इथं आपल्याला काय लागायला पाहिजे बघा, पर्याय क्रमांक दोन उत्तर योग्य राहील, she is more smarter than her than all her friends. पुढचा प्रश्न, तर बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो की select the most appropriate antonym of the given word. तर बघा इथं अँटोनिम दिले म्हणजेच काय, विरुद्धार्थी शब्द सांगायचे दिलेल्या शब्दाचा. दिलेला शब्द काय बघा इथं आपल्याला स्पॉन्टेनियस, स्पॉन्टेनियस हा शब्द आहे, तर याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द द्यायचा. बघा इथं अर्थ मी दिला आहे, तुम्ही पाहू शकता. उत्तर इथं पर्याय क्रमांक तीन डेलिबरेट, डेलिबरेट हा त्याचा अँटोनिम होणार. पुढचा प्रश्न, select the most appropriate option to fill in the blank. पुन्हा फिल इन the blank आहे बघा. प्रश्न काय दिला आहे, even his relatives didn't stand by him in his misfortunes. बघा हे वाक्य दिले, तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन नियरेस्ट. बघा even his nearest relatives didn't stand by him in his misfortunes, nearest उत्तर योग्य राहील. पुढचा प्रश्न, select the correctly spelled word. ठीक आहे, इथं चार पर्याय दिलेत ॲक्वेंटन्ससाठी, तर एक पर्यायाची स्पेलिंग बरोबर आहे, तर तो कोणता पर्याय बघा मी सांगतो. पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य राहील. बघा तीनची स्पेलिंग काय आहे, A C Q U A I N T A N C E, ही आहे ॲक्वेंटन्सची स्पेलिंग. पुढचा प्रश्न, select the most appropriate meaning of the given word. बघा इथं मिनिंग द्यायचे दिलेल्या शब्दासाठी. शब्द काय दिले बघा, शोल, शोल नावाचा शब्द आहे, तर याचा आपल्याला मिनिंग द्यायचे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक, a number, a number of fish swimming together. Shoal म्हणजेच काय, a number of fish swimming together. पुढचा प्रश्न बघा, पुन्हा करेक्टली स्पेल्ड वर्ड म्हणले, इथं ऑफुल नावाची स्पेलिंग दिली बघा, तर याचं ऑफुलची स्पेलिंग येते बघा पर्याय क्रमांक चार, A W F U L, A W F U L, awful. पुढचा प्रश्न, आता इथं काय दिलं बघा, select the incorrectly spelled word. Incorrectly वरचे होते करेक्टली, आता इथं चुकीची स्पेलिंग आपल्याला निवडायची आहे, तर याचं उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक तीन पेन्सिव्ह, पेन्सिव्ह ही स्पेलिंग चुकीची आहे. बाकीचे तिन्ही स्पेलिंगसुद्धा बरोबर आहेत, पॅटर्नल बरोबर आहे, सोसायटी बरोबर आहे आणि ग्रोथसुद्धा बरोबर आहे.
पुढचा प्रश्न, Select the most appropriate proverb to fill in the blank. बघा इथं काय दिलं आहे, फिल इन the ब्लँकसाठी आपल्याला प्रोवर्ब भरायची आहे. आता वाक्य काय दिलं पाहून घ्या. You have made your bed. आता इथून आपल्याला कंटिन्यू करायचं वाक्य, तर याचं योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक चार, and you must lie on it. You have made your bed and you must lie on it, हे उत्तर योग्य राहील. पुढचा प्रश्न, Select the most sorry option that expresses the given sentence in active voice. Active व्हॉइसमध्ये आपल्याला वाक्य कन्वर्ट करायचं आहे, म्हणजे दिलेलं वाक्य जे आपलं आहे तर ते आहे आपलं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये. वाक्य काय बघा, Mass riots are not desired, हे आपलं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहे, तर याचं ॲक्टिव्ह व्हॉइस करायचं आपल्याला. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार, No one desires, no one desires mass riots. पुढचा प्रश्न, Select the most appropriate synonym of the given word. बघा इथं आपल्याला सिनॉनिम द्यायचं आहे दिलेल्या शब्दासाठी. इथं सिनॉनिम बघा शब्द द्याय शब्द दिला आहे इन्सेशंट. ठीक आहे, इन्सेशंट नावाचा शब्द आहे, तर याचा आपल्याला सिनॉनिम द्यायचं आहे. तर बघा इन्से इन्सेशंट म्हणजेच काय, कंटिन्युअस. ठीक आहे, कंटिन्यू करणे. तर याचं आपण घेऊ शकतो बघा पर्याय क्रमांक चार कंटिन्युअस, पर्याय क्रमांक चार कंटिन्युअस. पुढचा प्रश्न, Select the option that expresses the given sentence in indirect speech. इथं आपल्याला वाक्य दिले डायरेक्ट स्पीचमध्ये. वाक्य काय दिलं पहा, Sheila said to her daughter study well to get good marks. तर हे वाक्य आहे आपलं, तर याचं आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये कन्वर्ट करायचं आहे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार उत्तर आहे इथं बघायचं. बघा पर्याय क्रमांक चार काय आहे, बघा Sheila advised, Sheila advised her daughter to study well in order to get good marks. पुढचा प्रश्न, Select the most appropriate antonym. पुन्हा अँटॉनिम आहे बघा, अपोजिट वर्ड द्यायचे कोणत्या शब्दाला, व्हॅलिडेट. व्हॅलिडेट या शब्दाला अँटॉनिम द्यायचे आपल्याला. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, डिसप्रूव्ह. डिसप्रूव्ह हा त्याला अँटॉनिम शब्द येतो येतो. पुढचा प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. बघा इथं काय दिले, वाक्य दिलं बघा you have sorry you will have. आता याच्यानंतर आपल्याला वाक्य कंटिन्यू करायचे. तर बघा इथे you will have, will have दिले म्हणजे हॅव नंतर इथं आपल्याला येणार आहे व्ही थ्री. ठीक आहे, व्ही थ्री आपल्याला टाकायचं आहे. तर इथं बघा व्ही थ्रीवाला पर्याय कोणता येतो, पर्याय क्रमांक एक बघा, You will have finished your syllabus by this time next year. You will have finished your syllabus by this time next year. ठीक आहे, म्हणजे बघा फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये वाक्य आपल्याला करावं लागलं, फ्युचर परफेक्ट टेन्स. पुढचा प्रश्न, Select the correctly spelled word. Correctly spelled word आपल्याला सांगायचं आहे. बघा याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, potential, P O T E N T I A L, potential. पुढचा प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. वाक्य दिले बघा, Language is set of human habits purposes which is to. बघा, language is a set of human habits the purpose of which is. ठीक आहे, त्याचं पर्पज काय आपल्याला, त्याचं उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक तीन, give expression to thoughts and feelings. पुढचा प्रश्न, तर इथं बघा पुन्हा फिल इन the blank आहे. वाक्य वाचून घेऊ अगोदर. The committee taken a note of the allegations made against the headmistress. बघा इथं मला सांगायचं आहे, तर इथं बघा उत्तर इथं बघा इथं आर वगैरे काही येत नाही. ठीक आहे, तर इथं काय येतं? हॅज येतं. काय येतं उत्तर? Has. The committee has taken a note of the allegations made against the headmistress. पुढचा प्रश्न, पुन्हा इथं आपल्याला फिल इन the blank आहे, पण इथं आपल्याला काय करायचं आहे? सिनोनिम द्यायचे. सिनोनिम कशासाठी? ब्रॅकेटमधल्या वर्डसाठी सिनोनिम द्यायचे. ब्रॅकेटमध्ये वर्ड कोणतं बघा, ॲबंडन्स. तर वाक्य वाचून घ्या. The apples grow in abundance abundance in this valley. तर याचा ॲबंडन्सचा जो सिनोनिम आहे तो आपल्याला द्यायचा आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, प्रोफ्युजन. काय येतं? प्रोफ्युजन. बाकीचे अर्थ दिले तुम्ही पाहू शकता. पुढचा प्रश्न, Select the option that can be used as a one word. One word आपल्याला द्यायचे. वाक्य काय दिलं बघा, The study of how the stars affect human life. The study of how the stars affect human life. तर याला वन वर्ड द्यायचे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक, ॲस्ट्रॉनॉमी. काय म्हटलं जातं याला? ॲस्ट्रॉनॉमी. पुढचा प्रश्न, पुन्हा इथं वन वर्ड दिला बघा, वन वर्ड आहे बघा, वन वर्ड द्यायचे. वाक्य काय दिलं बघा, An organism's capacity and ability to survive in its environment. तर यासाठी आपल्याला काय द्यायचे? वन वर्ड द्यायचे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, अडॅप्टेशन. काय म्हणतो याला आपण? अडॅप्टेशन. पुढचा प्रश्न बघा, इथं काय दिलं? सिनॉनिम. ठीक आहे, सिनॉनिम द्यायचे कशासाठी? ब्रॅकेटेड वर्डसाठी. पहिलं वाक्य वाचून घेऊ आपण. The Taj Mahal is an extraordinary work of art. बघा इथं ब्रॅकेटमध्ये दिलं एक्स्ट्रॉर्डिनरी, तर याचा आपल्याला सिनॉनिम द्यायचे. उत्तर इथं पर्याय क्रमांक एक, मार्वेलस. मार्वेलस हा त्याला सिनॉनिम आहे. पुढचा प्रश्न, Select the option that expresses the given sentence in passive voice. बघा वाक्य काय दिले आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये, The children are playing the guitar. तर हे ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आपल्याला पॅसिव्ह करायचे. वाक्य कोणत्या काळात चालले? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये चालले. तर याचं पॅसिव्ह करताना फॉर्म्युला काय तो बघा, object plus am is are plus being plus V three plus by subject. तर बघा हा फॉर्म्युला कुठं बसतोय आपल्याला, इथं बिईंगवाले एकच ऑप्शन दिसतोय बघा पर्याय क्रमांक तीनमध्ये, The guitar the guitar is being played by the children, हे उत्तर योग्य राहील. पुढचा प्रश्न पाहू आपण.
ॲप्रोप्रिएट टेन्समध्ये योग्य काळाचा प्रकार आपल्याला टाकायचा आहे. पहिलं वाचून घ्या वाक्य. Ruhi the movie before Rimjhim came. ठीक आहे, तर इथं बघा उत्तर काय येतं बघा, पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य राहिलेला, had watched. Ruhi had watched the movie before Rimjhim came. एक चालले आपलं पास्ट परफेक्ट टेन्समध्ये, तर दुसरी ॲक्शन येणार आहे आपली सिम्पल पास्ट टेन्समध्ये. पुढचा प्रश्न पाहू. इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड पुन्हा आलाय. इनकरेक्टली चुकीची स्पेलिंग सांगायची आपल्याला. उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन alchemist, A L C H E येते इथं, तिथं आय दिलं त्यांनी. पुढचा प्रश्न, ठीक आहे, पुन्हा इथं ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस करायचे. Sentence is in passive voice, sorry वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहे, तर त्याला आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये करायचं. वाक्य काय दिलं बघा, His rude behaviour disappointed me. His rude behaviour disappointed me. बघा वाक्य कशामध्ये आहे, वाक्य ए व्हीमध्ये आहे. ए व्ही म्हणजेच काय, ॲक्टिव्ह व्हॉइस. तर याचा पॅसिव्ह व्हॉइस येतं बघा. वाक्य बघा, वाक्याचा काय simple present sorry simple past tense आहे. तर याचा फॉर्म्युला येतं बघा, object plus was were plus V three plus by subject. आता याच्यामध्ये ऑब्जेक्ट कोणता आहे आपला, मी आहे. तर मीचं चेंज येतं बघा आय. बघा इथं I was disappointed with his rude behaviour. पर्याय क्रमांक एक उत्तर योग्य राहिल्यासाठी. पुढचा प्रश्न, Choose the correctly spelled word. बघा करेक्टली स्पेल्ड वर्ड सिमेट्रीसाठी आहे, तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, C E M E T E R Y, cemetery. पुढचा प्रश्न, तर करेक्टली स्पेल्ड वर्ड, पुन्हा करेक्टली स्पेल्ड वर्ड आहे, सिलिंगसाठी आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, C E I L I N G, ceiling. पुढचा प्रश्न, पुन्हा इथं appropriate fill in the blank आहे, ते पण कशासाठी, that is in the present tense, present tense to fill in the blank. तर बघा यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक पहिलं वाक्य वाचून घेऊ. She in Chennai but she still doesn't have a command over the Tamil language. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, शी हॅज. बघा इथं हॅज येते कारण की थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, तर हॅव तर येणारच नाही, हॅज येतं. She has been living in Chennai but she still doesn't have a command over the Tamil language. पुढचा प्रश्न, Select the most appropriate antonym आहे. अँटॉनिम अपोजिट वर्ड ड्युबियस या शब्दासाठी. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, सर्टन. ठीक आहे, डु डुबियसचा अँटॉनिम काय तर सर्टन. बाकीचे मिनिंग दिलेत पाहू शकता. पुढचा प्रश्न, Select the meaning of the given word. Given वर्डचा meaning द्यायचा आहे. गिवन वर्ड आहे पेसिमिस्ट. पेसिमिस्टचा अर्थ काय तो हे सांगायचं आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, the one who looks at the negative dark side of the everything, म्हणजेच काय निराशावादी. तर याचं पेसिमिस्टचं जर समजा अपोजिट म्हणायचं असेल तर आपण ऑप्टिमिस्टिक म्हणू शकतो किंवा ऑप्टिमिस्ट. पुढचा प्रश्न, तर मित्रांनो, आता उत्तरे देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. बघा, एकतीसवा प्रश्न तुमच्यासाठी, Select the correctly spelled word. तर इथं चार स्पेलिंग दिलेत सक्सेसफुल या शब्दासाठी, त्याच्यापैकी एकाची स्पेलिंग बरोबर आहे. चार पर्याय दिले बघा तुम्हाला, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे.